नमस्कार, मी Vijaya Waman. राज ठाकरेंवरती डाव लावून उपयोग नाहीये, शेवटी रक्त ठाकरेंचंच. राज ठाकरेंना खरंच कुबड्या घेण्याची गरज आहे का? शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा राज ठाकरे साहेब तुम्हीच होतात ना शिंदेंना सांगायला की तुम्ही शिकाऱ्याच्या राखणदारीत आहात, जरा जपून, नाहीतर केव्हाही गेम होईल. तोच गेम तुमचा होणार नाही का? ज्याच्या विरोधात उभं राहण्यासाठी तुम्हाला डोक्यावर घेतलं जातंय त्या उद्धव ठाकरेंपेक्षा शिवसेना आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेचा विचार तुम्ही करायला हवा. आणि जर तसं नसेल आणि सगळ्यांच्याच पंक्तीत तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर मग शिंदेंच्या बरोबरीच्या जागा घ्या. कारण राज ठाकरे की एकनाथ शिंदे ही तुलना करायची झाली तर मग राज ठाकरेंचा स्तर नेहमीच वरचा राहणार आहे. ठाकरेंची शेवटची आशा मुंबईपासून आहे, तीच मुंबई त्यांच्यापासून तोडण्याची आता भाजपनं तयारी सुरू केली आहे. त्याविरोधात जाळं टाकायला सुरुवात केली आहे. राज ठाकरेंच्या मदतीने उद्धव ठाकरेंना मुंबईत धोबी पछाड देण्यासाठी राज यांच्या करिश्म्याचा वापर भाजप करणार आहे. यासाठी भाजपनं महायुतीत राज यांच्या मनसेचा समावेश करण्यासाठी बोलणी अंतिम केली असल्याची माहिती आहे. राज ठाकरेंची लोकसभेसाठीची ही लिटमस टेस्ट जी आहे ती यशस्वी झाली तर पुढील विधानसभेतही राज यांच्या करिश्म्याचा वापर भाजप करू शकतं. मुंबईतील मराठी मतं मिळवायची असतील तर एक तरी ठाकरे महायुतीत असायलाच हवा, ही गरज भाजपनं ओळखली आणि त्यामुळेच मनसेला महायुतीमध्ये घेण्याची चाचपणी सुरू केली. गेल्या अनेक दिवसांपासून ह्या चर्चा सुरू आहे की भाजपा आणि राज ठाकरेंची युती होईल. आता दिल्लीतील भाजप हायकमांडकडून ग्रीन सिग्नल येताच महायुतीत मनसेच्या समावेशाची घोषणा होणार आहे. मुंबईत भाजपला राज ठाकरेंचा कुठे व कसा लाभ होणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे दिल्लीत गेल्याच्या बातम्या सोमवारी सर्वत्र झळकल्या. दिल्लीत आधीच भाजपची कोर कमिटीची बैठक सुरू आहे. या बैठकीला देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित आहे. अजून अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या जागांचा पत्ता नाहीये आणि त्यात मनसेला सुद्धा आता जागा द्यायच्या. त्यामुळे राज ठाकरेंच्या दिल्ली वारीनं राज्यात भाजप मनसे युतीची चर्चा आता जोर धरू लागली आहे. त्यामुळे जर लोकसभेच्या तोंडावर भाजपची मनसे सोबत युती झाली तर महायुतीत कोणत्या मतदारसंघात फायदा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि खरोखर उद्धव ठाकरे यांना पाडण्यासाठी राज ठाकरेंची खेळी यशस्वी ठरेल का, हाही प्रश्न आहे. राज्यात गेल्या अनेक महिन्यांपासून भाजप मनसेच्या युतीची चर्चा सुरू आहे. भाजप व मनसे नेत्यांच्या भेटीगाठी होतातच, पण युतीचं घोडं अडलं होतं. आज कुठेतरी भाजप मनसेच्या युतीच्या हालचालींना वेग आलाय. राज ठाकरे दिल्लीत दाखल झाले आहेत. दिल्लीत राज ठाकरेंची आता देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि दिल्लीतील अनेक नेत्यांसोबत बैठका झाल्याची ही चर्चा आहे. या बैठकीत भाजप मनसेच्या युतीबाबत चर्चा होऊन लोकसभेच्या जागा वाटपाबाबतही बोलणी झाल्याची शक्यता.
आगामी लोकसभेच्या तोंडावरती भाजप मनसेला सोबत घेण्याची तयारी करत आहे. यामागचं कारण म्हणजे महायुतीत मुंबईतील लोकसभेच्या अनेक जागांवरून वाद आहे. त्यामुळे यावर तोडगा काढण्यासाठी मनसेला सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच भाजपनं मनसेला सोबत घेतल्यास दक्षिण मुंबई, ईशान्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, पुणे व नाशिक या 5 जागांवरती भाजपला फायदा होणार आहे. या पाचही मतदारसंघात मराठी मतदारांचा आकडा मोठा आहे. तसेच राज ठाकरेंचे या मतदारसंघामध्ये येणं जाणं सुद्धा चालूच असतं. त्यामुळे राज ठाकरेंच्या माध्यमातून मराठी मते भाजपा आपल्या पारड्यात पाडून घेण्यासाठी ही युती होत असल्याची सुद्धा आता चर्चा जोर धरू लागली आहे. याआधी मराठी मते ही फुटत होती, त्यामुळे राज ठाकरेंच्या येण्यानं ही मते थेट भाजप महायुतीला मिळणार असून लोकसभेत त्याचा फायदा होणार असा भ्रम जो आहे तो भाजपाचा. त्यामुळे भाजप मनसेला सोबत घेण्याची चर्चा करत आहे. दुसरीकडे भाजप हा मुंबईत गुजराती समाजाचा जास्त विचार करतोय. भाजपनं मुंबईसह राज्यातील उद्योग गुजरातला वळवलेत. त्यामुळे भाजपमध्ये गुजराती, मारवाडी याच समाजाला झुकतं माप दिलं जातं असा आरोप सुद्धा सातत्यानं विरोधकांकडून करण्यात आलेला आहे. किंबहुना तसं नॅरेटिव्ह सुद्धा सेट करण्यात आलंय. विरोधक यशस्वी ठरले आहेत. त्यामुळे कुठेतरी मुंबईतील मराठी मतदार भाजपापासून दुरावल्याची भीती भाजपच्या मनात आहे आणि त्यामुळेच राज ठाकरेंच्या माध्यमातून मराठी मतं आपल्याकडे वळवल्यास त्याचा लाभ लोकसभा निवडणुकीत होऊ शकतो, म्हणून राज ठाकरे भाजपला हवे आहेत. राज ठाकरेंना सोबत घेण्याचा फॉर्म्युला लोकसभेत यशस्वी झाल्यास पुढील विधानसभेसह मुंबई महानगरपालिका निवडणुकीतही याची चाचपणी करण्यात भाजपला काहीही हरकत नसणार आहे. आणि शिवाय मुंबईमध्ये ठाकरे घराण्याला एक वेगळंच वलय आहे. उद्धव ठाकरे भाजपापासून दुरावल्यानं किमान राज ठाकरे तरी महायुतीत राहावे म्हणून भाजप आता कसोशीने प्रयत्न करतोय. एकंदरीत काय तर ठाकरेंशिवाय घोडा अडलेलाच आहे बुवा, म्हणून पुन्हा एकदा दुसऱ्या ठाकरेला घ्यायची जी आहे ती फिल्डिंग लावली जात आहे. पण आता प्रश्न असा निर्माण होतो की राज ठाकरे यांनी या अगोदर घेतलेल्या भूमिका, बरं असंही नव्हतं की राज ठाकरेंनी एखादी भूमिका घेतली आणि ते एक दोन चॅनलवर दिसली आणि लगेच थांबली. राज ठाकरेंनी एखादी भूमिका घेतली की टीव्ही चॅनलची TRP आणि लोकांमध्ये चर्चेचा विषय दोन्ही वाढत होतं. राज ठाकरेंचा लावरे तो व्हिडिओ इतका गाजला की आतापर्यंत कुठलाच मुद्दा एवढा गाजला नसेल. ही गोष्ट वेगळी आहे की मतं मिळाली नाही, पण राज ठाकरेंचा फंडा चालला हे सुद्धा तितकंच खरं आहे. अजित पवारांना हेच म्हणजे राज ठाकरे होते म्हणणारे की काकांपेक्षा म्हणजे काकाला एकदा बाजूला केलं तर या पुतण्याला कोण विचारणार, हे सुद्धा राज ठाकरेंचं स्टेटमेंट होतं. एकनाथ शिंदे ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी सगळ्यात अगोदर राज ठाकरेंनीच एकनाथ शिंदेंना सावध केलं होतं.
तुम्ही शिकार आणि शिकारी या दोन्हीच्या जाळ्याच्या मध्ये आहे. शिकार तुम्ही आहात आणि शिकारी भाजपा आहे, त्यामुळे जरा सावध, असा सल्ला देणारे सुद्धा राज ठाकरेच होते. आणि तेच राज ठाकरे आता भाजपाच्या गोटात सामील झाले आणि त्या यासाठी सामील झाले की आपल्या सख्या चुलत भावाला पाडता यावं. पण प्रश्न असा निर्माण होतो, जर मुंबईमध्ये राज ठाकरेंचा करिश्मा जर चालला आणि उद्धव ठाकरेंना मुंबईमधून मतं मिळाली नाही, मुंबईची जागा एकही हाती लागली नाही, तर उद्धव ठाकरे आणि मुंबई हा संबंध संपतोय. पण राज ठाकरेंनी आतापर्यंत बनवलेली इमेज सुद्धा तिथे संपते. त्यामुळे या घडीला भाजपानं जो राज ठाकरेंवरती डाव लावलेला आहे तो डाव कितपत यशस्वी होतोय हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. कारण ज्या ज्यावेळी राज ठाकरेंच्या सभा गाजल्या त्या त्यावेळी कधी भाजपा म्हणजे कधी सत्ताधारी तर कधी विरोधक होते, जे राज ठाकरेंना म्हणायचे त्यांचा भोंगा फक्त वाजू शकतो, पण ही गर्दी कधीही मतामध्ये रूपांतरित होत नाही. आणि अशाच गर्दीला खेचण्यासाठी भाजप जर राज ठाकरेंवर डाव लावित असतील तर त्याचा काही रिझल्ट मिळेल की नाही, हा सर्वस्वी प्रश्न जनजनार्दन म्हणून तुमचा. कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. आजचा हा मुद्दा आणि विषय पटलाय का? जास्तीत जास्त यावर व्यक्त व्हा. आणि एक प्रश्न जाता जाता तुमच्याकडे सोडून जाते, तो म्हणजे असा, एक वेळेस उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एक झालेले योग्य की नाही? जे बाळासाहेब ठाकरेंनंतर वारसा हक्काने, राजकीय वारसा हक्काने राज ठाकरेंना मिळायला हवं होतं ते मिळालं नाही, त्यामुळे हीच वेळ आहे उद्धव ठाकरेंसोबत बदला घ्यायची, म्हणून राज ठाकरेंनी भाजपासोबत जाणं योग्य? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.